माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजीतदादा पवार यांच्या शोकसभेच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. गेल्या पाठीमागच्या आठवड्यामध्ये विमान दुर्घटनेमध्ये खऱ्या अर्थाने दादांचं दुःखद निधन झालं. अतिशय दुर्दैवी घटना आपल्या सर्वांच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने झालेली आहे. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून खऱ्या अर्थाने आपण सर्वजण दादांकडे पाहत होतो. गल्लीपासून दिल्लीपर्यंत दादांची ओळख प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक तरुण असो, महिला असो, शेतकरी असो, दादा गेल्यानंतर प्रत्येक कुटुंबाला खऱ्या अर्थाने दुःख झालेलं आहे. आज आपण दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहोत. मी सर्वांना विनंती करेल की आपण दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 2 मिनिटं आपण उभं राहावं अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
राज्याचे लोकनेते, आदिवासी जनतेचे तारणहार, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजीतदादा पवारसाहेब यांच्या श्रद्धांजली सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. अजीतदादांचं अकोले तालुक्यासाठीचं योगदान जर पाहिलं तर पिचड साहेब 1980 साली या तालुक्याचे आमदार झाले. त्यानंतर 85-86ला साहेबांना 9 वर्षाचं मंत्रिपद, 9 महिने मंत्रिपद मिळालं, 9 महिने निलंगेकरांच्या मंत्रिमंडळात. त्यानंतर पिचड साहेबांच्या काळात आदरणीय पवारसाहेब यांनी आपल्या तालुक्याला अगस्ती कारखाना असेल, दूध संघाचं निर्मिती असेल, हे सगळं पवार साहेबांच्या काळात झालं. त्यानंतरच्या काळात अजीतदादा राज्याचे जलसंपदा मंत्री झाल्यानंतर तो जलसिंचनाचा कार्यक्रम झाला. अजीतदादा तर या तालुक्याचे जलसिंचनाचे शिल्पकार आहेत. मुळा विभागात देवहंडी असेल, कोथळे असेल, आंबीत असेल, गोठी शिळवंडी आणि बलठण, परत कृष्णा खोऱ्या, अकोले तालुक्यातला काही भाग कृष्णा खोऱ्यात आहे, त्याच्यातलं पळसुंडे धरण असेल किंवा घोटकरवाडीजवळ एक येसनठाव प्रकल्प आहे, हे दोन्ही धरणं अजीतदादांचीच या तालुक्यासाठी देण आहे. आढळा विभागातलं पाडोशी असेल, केळी सांगवी असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रवरा विभागात निळवंडे धरणाचंही काम त्यांच्याच जलसंपदा मंत्रिपदाच्याच काळात झालेले आहे. महाराष्ट्रात निळवंडे असं एकमेव धरण आहे का ज्या धरणासाठी निम्नस्तरीय आणि उच्चस्तरीय कालवे आहेत. असं कोणतंही धरण नाही का ज्या धरणाला एकाच बाजूने दोन दोन कालवे आहेत. ते अकोले तालुक्यात फक्त अजीतदादांच्या रूपाने जो वंचित भाग होता, गर्दनीचा काही भाग असेल, तांबोळचा असेल, धामणगाव आणि अंबड, वाशिरे या गावांना कधीच पाणी मिळालं नसतं.
निम्नस्तरीय कालव्यांनी म्हणून उच्चस्तरीय कालव्यांची निर्मिती अजीतदादांनी या तालुक्यासाठी खास बाब म्हणून ही देणगी दिलेली आहे. त्यानंतर हे सगळं पिचड साहेबांच्या काळात झालं. पिचड साहेब या तालुक्याचे लोकप्रतिनिधी असताना त्यांनी त्यांच्या माध्यमातून अजीतदादांकडून हे सगळी कामं करून घेतली. त्यानंतर 2019ला साहेबांनी सत्तांतर केल्यानंतर या तालुक्याचे विद्यमान आमदार 2019 साली आमदार झाले आणि 2022-23च्या बजेटमध्ये अजीतदादांनी अकोले तालुक्यातील वीज, पाणी, शैक्षणिक आणि रस्ते यासाठी जवळपास 2500 कोटीचा निधी देऊन अकोल्यात पुन्हा एकदा परिवर्तन केलं. असा दादांचा स्वभाव तसा पारदर्शी, कणखर, तितकाच प्रेमळ. असा या प्रेमळ, कणखर, पारदर्शी नेत्याला मी माझ्या चौधरी परिवाराच्या वतीने, अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि अकोले तालुका दूध संघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार यांना आज मला 13 दिवस झाले आणि त्यांच्या जाण्यानं जी राज्याला, देशाला जे दुःख झालं ते न भरून येणारं दुःख आहे. हे दुःख सर्वसामान्यातला सामान्य माणूस दादांना एवढा म्हणजे प्रेम करायचे. दादांचा स्वभाव एकदम सडेतोड, स्पष्टोक्तीपणा असल्यामुळे सर्वांनाच दादा म्हणजे आवडायचे. दादांना म्हणजे काय उपमा द्यावी मला तेच कळत नाही. असा माणूस परत होणे नाही. दादा जातील असं कधी कोणाला वाटलं नाही. मी इंदिरा गांधी ज्यावेळेस वारल्या अशा 2-2:30 वाजता आणि त्यावेळेस मोबाईल होते आपले, रेडिओ होते आणि रेडिओवर अशी बातमी आली आणि तसं एकदम अंधार पडल्यासारखं झालं. तसं दादांच्या बाबतीत झालं. दादांना गेल्यामुळे आपल्या सर्वच लोकांना, कार्यकर्त्यांना, त्यांच्या कुटुंबांना जे दुःख झालं ते दुःख कमी करण्याची शक्ती परमेश्वर त्यांना सर्वांना देव एवढीच विनंती करतो. मी माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजीतदादा पवार यांचा विमान अपघातात झालेला दुर्दैवी मृत्यू निश्चितपणे महाराष्ट्राच्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला चटका लावून देणार आहे. अतिशय निर्भीड व्यक्तिमत्व, प्रशासनावर असणारी पकड आणि सर्व पक्षविरहित सर्वांना बरोबर घेऊन जाणारा नेता निश्चितपणे आपण गमावलेला आहे. निश्चितपणे दादांच्या जाण्याने हा महाराष्ट्र राज्यावर निश्चित मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, ती कधीही न भरून निघणारी अशी आहे. निश्चितपणे दादांच्या जाण्याने सर्व राज्य हळहळलेलं आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं, अमृतसागर दूध संघाच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी अमृतसागर दूध संघाच्या आपल्या हॉलमध्ये स्वर्गीय अजीतदादा पवार साहेबांना आज 13वा त्यांचा आहे. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार 14व्याच्या आत आपण त्या मृतात्म्यासाठी सद्भावना व्यक्त करण्यासाठी आपण इथं उपस्थित असलेले संचालक, सर्व पदाधिकारी, कर्मचारी व उपस्थित जनो, जी घटना 28 तारखेला दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्रावरती काळाने घाला घातला. मी व्यक्तिगत आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की मी 17 जानेवारी 24ला ह्या पक्षामध्ये प्रवेश करून साधारणतः 2 वर्ष आणि 1 महिना झालेला आहे. मला या निमित्तानं आपल्याला असं किंवा महाराष्ट्राला असं सांगायचं आहे की जे संध्याकाळची वेळ होती त्याचे साक्षीदार इथे आपल्या पक्षाचे तालुकाध्यक्ष शरदराव चौधरी साहेब आहेत, त्या क्षणाचे साक्षीदार. माझा त्यांनी परिचय वाचला, मला त्यांनी 3 मिनिट वेळ दिला मित्र, आणि विचारलं की तुम्ही जे लिहिलं आहे त्याच्यामध्ये तुमचा मुलगा जर बिल्डरशिपमध्ये काम करतो तर तुम्हाला रॉ मटेरियल कसं मिळतं, तुम्ही किती न विकता, तुम्हाला परवडतं का? आणि त्यानंतर मी पायाला लावलो खाली. मला या दृष्टीत त्यांचे 2 पैलू जाणवले, तो म्हणजे आपुलकी आणि दुसरा म्हणजे बारकावा. पक्षात अनेक माणसं शरदराव पवार साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी जसं पक्षनिर्मिती केली आणि आतापर्यंत त्यांचं जे राजकारण समाजकारणातलं जे दैनंदिन वागणं आहे त्याच्यामध्ये पक्षात अनेक माणसं येतात जातात, परंतु आलेत कोणीतरी पक्षामध्ये आणि फक्त पाहिलं ठीक आहे एवढं करून ते थांबले नाही. तर मला एवढी गर्दी असताना 3 मिनटं वेळ दिला, आपुलकीने विचारणा केली आणि आपुलकी दाखवली आणि बारकावा विचारला. ह्याच्यामध्ये हे 2 पैलू सगळ्यांना या जीवनामध्ये घेण्यासारखे आहे. म्हणून हा आपल्या महाराष्ट्रासाठी खूप मोठा घात झालेला आहे आणि बहुजनांचा खास म्हणजे अजातशत्रू. मला असं एक सांगा, माझ्या ज्ञानाप्रमाणे मला असं सांगावंसं वाटतं त्या माणसाबद्दल की त्यांचं कुणाशीच वैरत्व नव्हतं.
सगळ्यांशी त्यांची नाळ जुळलेली असायची आणि ते प्रत्येकाला सामावून घ्यायचे आणि प्रत्येकाला न्याय देण्याचं ठोस ठोस कार्यवाही असणारा माणूस माझ्या जीवनामध्ये तरी मी हा एवढा एकच पाहिला असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणून माझ्या मोरे कुटुंबियाच्या वतीने, माझ्या उंचखुर्द गावाच्या वतीनं, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी अहिल्यानगर अजितदादा पवार पक्षच्या वतीनं व माझ्या धामणगाव जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली तथा आदरांजली वाहतो आणि या जगन्नाथाकडे प्रार्थना करतो की आम्हाला इतक्या लवकर दादांना आमच्यातून न्यायचं नव्हतं, परंतु ठेवेली आनंद तसेच राहावे, जो आवडे सर्वांना तो जे आवडे देवाला, याप्रमाणे आपण त्यांना आमच्याकडून घेऊन गेलात, परंतु त्यांच्या संस्काराची शिदोरी आम्ही तह्यात विसरणार नाही, हीच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल. थांबतो. रामकृष्ण हरी.